अंडा करी कशी बनवायची आज आपण ही रेसिपी बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. अंडा करी अंड्याची रस्सेदार भाजी एक चवदार व प्रोटीनयुक्त रेसिपी आहे, जे पारंपरिक मराठी स्टाईल अंडा करी रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. अंडा करीसाठी लागणारे साहित्य: दोन मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, सुका नारळ वन बाय फोर कप, धने पावडर एक टीस्पून, जिरं पावडर अर्धा टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, लाल तिखट अर्धा टीस्पून, हळद वन बाय फोर टीस्पून, मीठ चवीनुसार, दे दोन टेबलस्पून तेल, टेबलस्पून कोथिंबीर. पेस्ट तयार करून घेऊ. मिक्सरमध्ये घेतलेला सुका नारळ, लसूण, एक हिरव्या मिरच्या आणि थोडासा कांदा घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालून तेल गरम करून घेऊ. अंडी घालून उकडून घेतलेली अंडी घालून त्यात हळद, थोडेसे हळद आणि मीठ घालून शेलो फ्राय करून घेऊ. अंडी शेलो फ्राय करून घेतल्यावर प्लेटमध्ये काढून घेऊ. अंडी काढून घेतल्यावर त्याच कढईत दोन टेबलस्पून तेल घालून तीन ते चार लवंग, चक्रीफूल, चार ते पाच काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपान परतून घेऊ. त्यात उरलेला कांदा घालून कांदा घालून परतून घेऊ. सोनेरी रंगाचं येईपर्यंत. कांदा परतून झाल्यावर वाटून घेतलेलं वाटण घालून दोन ते तीन मिनटं परतून घेऊ. परतून झाल्यावर त्यात घेतलेला टोमॅटो घालून परतून घेऊ. टोमॅटो परतून झाल्यावर त्यात पावडर मसाले घालून घेऊ. हळद, लाल तिखट, धने जिरे पावडर, अंडा मसाला घालून परतून घेऊ. मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. त्यातच चवीनुसार मीठ घालून परतून घेऊ. मसाले चांगले परतले की त्यात थोडंसं पाणी घालून रस्सा तयार करून घेऊ. रश्श्याला उकळी आली की शॅलो फ्राय करून घेतलेली अंडी घालून अंडी घालून चांगले मिक्स करून घेऊ. त्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ. शेवटी गरम मसाला घालून चांगले मिक्स करून घेऊ.
गरम मसाला घालून एक मिनटं शिजवून घेऊ. गरम गरम अंडा करी भात, पोळी किंवा भाकरीसोबत सर्व करा. अंडा करी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.